Hi hello, world of Radha मध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बनवणार आहोत काळ्या मसाल्यातली भरल्या वांग्याची चमचमीत अशी भाजी. आता आपण साहित्य बघून घेऊयात. कट केलेले वांगे, टोमॅटो, कोथिंबीर, बारीक शेंगदाण्याचा कूट, तीळ कराळ्याचा कूट, ओले मटार, अद्रक लसणाची पेस्ट आणि थोडे मसाले. आता मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवून तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडकली की आता मी जिरंही घालून घेते आणि सोबतच अद्रक लसणाची पेस्ट ती आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायची. आता मी मसाले घालून घेते. काळा मसाला, लाल तिखट, कश्मीरी लाल तिखट, चटपट मसाला आणि थोडीशी हळद. मसाले छान फ्राय करून घ्यायचेत. आता मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते, जेणेकरून मसाले जळणार नाहीत आणि छान तेल सुटेल. मी यामध्ये शेंगदाण्याचा आणि तीळ कराळाचा कूट ॲड करून घेते, तोही आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो ॲड करून घेऊयात आणि सोबतच थोडीशी कोथिंबीरही टाकून घेऊयात. आता आपल्याला हे छान तेल सुटेपर्यंत फ्राय करायचे आहे. आता आपण यामध्ये ओले मटर घालून घेऊया. तुम्ही बघू शकतात किती छान तेल सुटलंय. आता आपण यामध्ये वांगे घालून घेऊयात. हे परत एकदा मिक्स करून मी आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेते. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. हे बघा किती छान तेल सुटलेलं आहे भाजीला. आता मी यामध्ये गरजेप्रमाणे गरम पाणी घालून घेते. इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. थंड पाणी वापरलं की भाजीची चव अल्टर होते. आणि आता आपण परत एकदा झाकण ठेवून भाजी छान शिजवून घेऊयात. तुम्ही बघू शकतात आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. आता वरतून मी थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि सर्व करते. भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.